आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या 10 वर्षात मावळचे खासदार पद असून सुद्धा त्यांनी मतदारसंघात एकही नवीन प्रकल्प आणला नाही, अशी टीका मावळचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी केली आहे. महाविकास आघाडीच्या आकुर्डीत झालेल्या पत्रकार परिषदेला शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख गौतम चाबुकस्वार, शहर प्रमुख सचिन भोसले, काँग्रेसचे शहराध्यक्ष कैलास कदम, महिला शहराध्यक्ष सायली नडे, आपच्या शहराध्यक्ष मीना जावळे, प्रचार प्रमुख योगेश बाबर, मानव कांबळे, मारुती भापकर, अनिता तुतारे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्योती निंबाळकर आदी उपस्थित होते. वाघेरे म्हणाले, पिंपरी चिंचवड शहराच्या विकासात आमचं मोठं योगदान आहे. मी आणि माझ्या वडिलांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत महापौर म्हणून काम केले. माझी पत्नी गेली 15 वर्ष नगरसेविका आहे. त्यामुळे बारणे यांचा अभ्यास कमी असल्याचा टोला लगावलाय. 10 वर्षात मावळ मतदारसंघात एकही नवीन प्रकल्प आला नाही. मतदारसंघात औद्योगिक पट्टा मोठा असून कामगारांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष झालं आहे. पर्यटनाला चालना दिली नाही. पाणी, रस्ते, वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर झालाय. पवना नदी स्वच्छतेकडे देखील दुर्लक्ष झालंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.